कोणताही राजकीय वारसा नसताना आणि स्वबळावर प्रस्थापित केलेलं सर्वसामान्यांसाठी धावणारं नेतृत्व म्हणजे सुदेश रमेश देवघरे कर्जतमधील दैवली परिसर म्हटला की राजकीयदृष्ट्या अतिशय महत्वाचा केंद्रबिंदू आपल्या निस्वार्थ समाजसेवेच्या माध्यमातून लोकांच्या हृदयावरती अभिराज्य गाजवणारं नाव म्हणजे सुदेश देवघरे गेले कित्येक वर्ष शिवसेना उभाटा गटाचे निष्ठावंत लोकनेते कर्जत शहर संपर्क प्रमुख संजय मोहिते कर्जत शहर समन्वयक सुदेश देवघरे आणि कर्जत उपशहर प्रमुख प्रसादजी डेरवणकर यांनी आमदार महिने थुर्वे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसोबत शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे

आणि सगळ्या अर्थाने प्रमुख सेनेदारांचा ज्या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे सन्माननीय संजयजी मोहिते असतील आमचे सुधीरजी देवघरे प्रसाद देवकर नगरसेवक आमच्या प्राची देऊलकर आमचे दादा आणि मग संतोष सांगितलं सत्य आहे की आज ज्या ठिकाणी प्रवेश करण्यासाठी या वयात आलेल्या आहेत या गोष्टीचा मला असा अभिमान आहे काळामध्ये एक शिवसैनिक म्हणून सर्वसामान्य होतो परंतु तात्यांचं काम मी पाहिलेलं आहे नगरसेवक म्हणून सामाजिक माध्यम जपत अतिशय चांगलं काम त्या संपूर्ण परिसरामध्ये कर्जत नगर परिषदेमध्ये सुरू झालेला होता आणि ते आम्ही पाहत होतो आणि ती व्यक्तिमत्व आज आपल्या बरोबर या ठिकाणी शिवसेनेवर विश्वास करून या ठिकाणी आमच्यावर विश्वास ठेवून आपण या ठिकाणी प्रवेश करतात ही आमच्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे राज्यामध्ये अडीच वर्षापूर्वी सत्तांतरण झालं आणि संपूर्ण राज्य ढोलून निघावं अशा पद्धतीने संपूर्ण राज्यामध्ये राजकीय चित्र निर्माण झालेलं होतं आणि त्या काळामध्ये बरेचसे निगेटिव्ह वातावरण संपूर्ण पसर राज्यामध्ये पसरलं असताना आदरणीय राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते सन्मान्य एकनाथजी साहेब यांच्या नेतृत्वाखाली पन्नास आमदारांनी ऐतिहासिक उठाव केला गेला आणि तो उठाव महाराष्ट्राच्या विकासाला चालना देण्यासाठी आणि तलागालातील शिवसैनिकांना न्याय देण्यासाठी घेतलेला तो ऐतिहासिक निर्णय होता आणि तो क्रांतिकारी निर्णय घेतला गेला आणि सन्मानिय राज्याचे मुख्यमंत्री म्हणून विराजमन झालेल्या शिंदे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या अडीच वर्षामध्ये जो धंदामाद उभा केला आणि आपण हा सायधन पाहताय की जो विकास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उभा राहिलेला आहे महिला स्वावलंबी व्हाव्यात शेतकऱ्यांचे प्रश्न सुटाव्यात सर्वसामान्यांना न्याय मिळावा या दृष्टीकोनातून सर्वसामान्य जनतेचे मुख्यमंत्री म्हणून विराजमान झालेलं एक सर्वसामान्य नेतृत्व आपण साऱ्यांनी पाहिलं आणि या अडीच वर्षामध्ये अनपेक्षित असणारा हा विकास संपूर्ण महाराष्ट्रांनी पाहिला आणि मग संपूर्ण चित्र आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बदललेलं आपल्याला पाहायला मिळत आहे संपूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक पक्षातून असेल संघटना असतील एनजीओ असतील सारे जण आपल्या बरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत बाळासाहेबांच्या विचारांनी प्रेरित झालेलं एक नेतृत्व सिद्धे साहेबांच्या रुपाने आम्ही साऱ्यांनी पाहिलं आम्ही सुद्धा त्यांच्या नेतृत्वावर सारे जण आपण एकत्रपणे त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आला आणि मग एकत्रपणे या ठिकाणी काम करत असताना आज त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी काम करत असताना या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये ज्या कर्जत मतदारसंघासाठी जी प्रलंबित असणारी विकास कामे होती मी त्यावेळेस सांगितलं की मला आपण या मतदारसंघाचा आमदार केला आणि आमदार केल्यानंतर मी सांगितलं की जसं मनुष्य जन्म पुन्हा मिळत नाही तसं मला आमदारकी ही मिळालेली या आमदारकीच सोड करण्याचं काम मी करण्याचा निर्णय त्यावेळेस त्या ठिकाणी घेतला गेला आणि मग आपण या सार्यांच्या माध्यमातून आम्ही जो ऐतिहासिक निर्णय घेतला गेला आणि या मतदारसंघाच्या विकासाला चालना देण्याचं काम सुरू झालं आणि या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये आपण साऱ्यांनी आता सांगितलं हो की जी ऐतिहासिक कामे या कर्जत शहरामध्ये आपण आता पाहताय किंवा जी ऐतिहासिक कामे अजून यापुढे सुद्धा कर्जत शहरामध्ये होतील त्या साऱ्या कामांना आपण चालना देण्याचं चा काम राज्य सरकारच्या माध्यमातून केलं गेलं आणि म्हणून एक ऐतिहासिक विकास या कर्जचा आपण जसं मी सांगितलं हो की मला कर्जतचं नंदनवन करायचं आहे आणि ही दूरदृष्टी ठेवून संपूर्ण मतदारसंघामध्ये विकासाला चालना देण्याचं काम हे मी या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये केलं मागच्या अडीच वर्षामध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी काम म्हणून केलं महाभयंकर संकट राज्यामध्ये होतं आणि या अडीच वर्षाची भर काढत जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम आपण या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये केलेलं आहे आणि म्हणून आपल्याला विकास दिसत आहे आपण सारेजण पाहताय की आता मागाशी सांगितलं की कर्जतची असणारी वॉटर स्कीम गेली कित्येक वर्ष कर्जतचा झालेला वाढता विस्तार लक्षात घेता बऱ्याचशी जागोजागी आपण ज्या त्या ठिकाणी पाहतोय अकोर्ला असेल या सगळ्या परिसरामध्ये पाण्याची मोठी समस्या ही जाणवत होती कारण जुनी वॉटर स्कीम त्या ठिकाणी हे सगळं विस्तार विस्तार झाला असताना सुद्धा कोणतंही नियोजन या मागच्या कालखंडामध्ये या ठिकाणी झालेलं नव्हतं आणि म्हणून या कर्ज शहराचा वाढता विस्तार लक्षात घेता सत्तावन्न कोटीची वॉटर स्कीम आपण या कर्ज शहरासाठी आपण मंजूर करून दिली आणि त्याबरोबर अनेक विकास कामांना देण्याचं काम आपण या या कर्ज शहरामध्ये ठिकाणी आहे म्हणून हे माझे सहकारी ज्या ठिकाणी फार अभिमान आणि आनंद होत आहे की राज्यामध्ये सत्तांतरण झालं आणि त्यानंतर जे वातावरण संपूर्ण मतदारसंघामध्ये सुरू झालेलं होते वातावरण बदलायला मला आम्ही सगळेच पदाधिकारी संतुष्ट असतील असतील तालुका प्रमुख असतील आम्ही सगळे एकत्रपणे येऊन हे वातावरण बदलण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न या ठिकाणी करत होतो परंतु दहवलीसारखा हा जो भाग त्या ठिकाणी होता त्या सगळ्या दैवलीच्या कार्यकर्त्यांनी आज सुरेश असेल संजय असेल प्रसाद असेल राकेश असेल हे सगळेच माझ्या आता तात्या असतील आपण साऱ्यांनीच मला या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून होतं होतो आणखी खंत सातत्याने माझ्या मनामध्ये होती की ज्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेच्या या मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी मला निवडून दिलेलं होतं परंतु या मधल्या कालावधीमध्ये राज्यामध्ये सत्तांतरण झालं त्यानंतर काही कार्यकर्ते अजून त्या ठिकाणी राहिलेले होते आणि सातत्याने पर असणारे हे सगळे माझे अतिशय जीवाभावाचे कार्यकर्ते अतिशय जवळचे कार्यकर्ते माझ्यापासून बऱ्याच दिवसा दोन वर्षापासून दूर होते परंतु आज शिवसेनेमध्ये दैवलीच्या असणाऱ्या परिसरातला असणाऱ्या गोडगे परिसरात असणाऱ्या कर्ज शहरातील या प्रमुख कार्यकर्त्यांचा शिवसेनेमध्ये <प्रागा> या ठिकाणी जाहीर प्रवेश होत आहे विजयाची नांदी असणार आहे की कर्जत नगर मगाशी अभिषेकने या ठिकाणी सांगितलं की मागील कित्येक वर्ष कर्जत नगर परिषदेवर विरोधकांची सत्ता त्या ठिकाणी होती परंतु मधल्या काळामध्ये आपण उपजिल्हा प्रमुख या असताना या ठिकाणी विधानसभेच्या अगोदर आपण नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरं गेलो आणि या कर्जत नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा आपण त्या ठिकाणी एकत्र पण त्या ठिकाणी भडकवला गेला आणि पुन्हा आज आपण सारे जण या ठिकाणी प्रवेश करतात पुढील काळामध्ये या मध्य असंघाचा आमदार म्हणून शिवसेनेचा आमदार तर होणारच आहे परंतु येणाऱ्या नगर परिषदेमध्ये सुद्धा पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा <laughs> या भडकेन आहे म्हणून मित्रांनो आज आपण सारे जण शिवसेनेवर विश्वास आपण या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत आपल्या नेतृत्वाखाली आपण सारे जण या ठिकाणी ना, था था या शिवसेनेमध्ये प्रवेश करत असताना आपला मान सन्मान हा कायमस्वरूपी शिवसेनेमध्ये राखला जाईल परंतु आपण कर्जतचा विकास करत असताना या मतदारसंघाचा शिवसेनेमध्ये आपण काम करताय या गोष्टीचा प्रत्येकाला अभिमान वाटेल असं काम आपण संपूर्ण मतदारसंघामध्ये कर्जत शहरामध्ये आपण त्या ठिकाणी उभं करू जेणेकरून आपल्याला एक ऐतिहासिक विकास या मतदारसंघाचा या ठिकाणी करायचा मित्रांनो आणि म्हणून आपण संपूर्ण कर्ज शहर पाहताय खोकुली असेल माथेरान असेल खालापूर असेल या सगळ्या तालुक्याचा शहरांचा विकास करण्याचं दूरदृष्टी ठेवून आपण या शहरांना प्राधान्य देण्याचं काम सुद्धा आपण या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आपण या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून आज राज्यामध्ये अलायन्स आहे आज भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना असेल अजितदादा पवार गट असेल असे साडेजण आरपीआय असेल आपण सारेजण एकत्रपणे येऊन या ठिकाणी ही अलायन्स एकत्रपणे काम करते महायुती म्हणून काम करते आणि म्हणून आपण सारेजण एकत्रपणे आलात तर भविष्याचं चित्र आपल्याला बदललेलं दिसणारच आहे कारण आपण सारेजण एकत्रपणे असतो चित्र काय असणार हे तुम्हाला सांगण्याची काय आवश्यकता या ठिकाणी नाहीये परंतु आपण एकत्र पण त्या ठिकाणी असलो पाहिजे शिवसैनिक पण आपण त्या ठिकाणी बरोबर असलो पाहिजेत आणि म्हणून जो निर्णय माझ्या कर्जतमधला असणाऱ्या दैवली असेल गुणगा असेल ज्या माझ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये येण्याचा आज या ठिकाणी घेतलेला आहे असाच निर्णय माझ्या ग्रामीण भागातील असणारे सगळे जे काही कार्यकर्ते आज ज्या ठिकाणी राहिलेले आहेत हे सारे कार्यकर्ते आपल्याबरोबर त्या ठिकाणी येतील पुढील काळामध्ये अशा पद्धतीचं काम आपण कशा पद्धतीने शिवसेनेच्या माध्यमात विकास करतोय हे आपल्याला त्या ठिकाणी दाखवून द्यायचं आहे आणि मग विकासाला चालना देण्याचं काम आपण झालं की आपण पाहताय की ग्रामीण भागामध्ये गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की जे गेली कित्येक वर्ष त्या भागातील रस्ते प्रलंबित होते त्या भागातील वॉटर स्कीम प्रलंबित होत्या त्या भागातील ज्या ज्या योजना होत्या शासनाच्या ज्या ज्या योजना होत्या या आतापर्यंत या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त योजना लोकांपर्यंत पोहोचवायचं काम आपण त्या ठिकाणी एकत्रपणे केलेलं आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात कर्जक तालुक्यातील कर्जक मतदारसंघातील सगळ्या युवकांचा मोठ्या प्रमाणात आपण शिवसेनेमध्ये प्रवेश सुरू झालेला आपण सारे पाहत पाहताय सगळ्याच पक्षाचे लोक आपल्याकडे त्या ठिकाणी यायला लागलेले आहेत कारण आपल्याला त्याला सगळ्यांना कळून चुकलेलं आहे की कशा पद्धतीचा विकास या मतदारसंघामध्ये सुरू आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात आपल्याकडे प्रवेश सुरू झालेले आहे आणि या सगळ्यांच्याच माध्यमात कर्जत संघाचं विषय घेऊन आपल्याला एकत्रपणे काम करायचं आहे आणि म्हणून आपण सारे जण एकत्रपणे तुम्ही या ठिकाणी काम करताय विरोधक ज्या पद्धतीने असेल किंवा आपल्याच घटक पक्षातील काही लोक चुकीच्या पद्धतीने प्रचार त्या ठिकाणी करत आहेत परंतु वरिष्ठ या संदर्भात योग्य तो निर्णय त्या ठिकाणी घेतील मला त्या संदर्भात कोणावर त्या ठिकाणी बोलायचं नाहीये हो कारण ज्या ज्यांच्या पद्धतीने त्यांना ज्या पद्धतीने ते काम करत आहेत त्यांचे नेते त्यांच्याशी त्या संदर्भात बोलतीलच कारण महायुतीचे सगळेच आपले स्वकार्य एकत्रपणे त्या ठिकाणी वरिष्ठ देवळाला काम करत असताना दैवी असेल अकुरले असेल गुंडगे असेल परस्थातील हे सारे प्रवेश आज या ठिकाणी होत असताना आपण सारे जण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेला बाहेर सुद्धा बरेचसे लोक उभे राहिलेले आहेत माझे शहर प्रमुख अभिषेक सूर्य असतील संकेत भासे असेल आमचा दिनेश असेल वाघवरे असेल जंत सगळ्याचे सहकारी तोळा मोलाचे माझे सगळे कार्यकर्ते आणि म्हणून आपण सारेजण एकत्रपणे सारे एकत या ठिकाणी येत असताना दिनेश हा सुद्धा पंचशील नगरचा सहकारी आपल्या बरोबर आलेला आहे असे सगळेजण चांगले तोळा मोलाचे कार्यकर्ते आज आपल्याबरोबर या ठिकाणी प्रवेश करत आहेत आणि म्हणून सगळे युवक आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी साऱ्यांनी गणपती उत्सव सुरू आहे तरी सुद्धा आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे सगळ्यांचा मान सन्मान कायमस्वरूपी राखला जाईल जे जे आपल्याला ज्या या ठिकाणी प्रवेश घेणार आहोत त्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र <laughs>